ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची सकाळ रोजच्या सकाळसारखी नॉर्मल नव्हती, कारण आज सकाळी सकाळी दोन्ही जावांमध्ये भांडणं सुरू झाली होती. धाकटी जाऊ स्मिता मोठ्या जावेला म्हणाली, जाऊबाई, आईबाबांनी फक्त माझ्या नवऱ्याला जन्म दिला आहे का? त्यांनी तुमच्या नवऱ्यासाठी काहीच केले नाही का? तो आभाळातून पडला आहे. तुम्ही तर या घरची मोठी सून आहात ना, मग सर्वात आधी ह्या घरावर आणि आईबाबांवर तुमचा अधिकार हवा. तरीही तुम्ही तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्यांपासून का पळ काढत आहात? तुम्ही संपूर्ण घराची जबाबदारी माझ्या डोक्यावर ठेवत आहात. त्यावर पुष्पा म्हणाली, का गं स्मिता, आम्ही शहरात राहायला जात आहोत त्यामुळे तुला जलन होत आहे का? अगं तुलाही जायचं असेल तर जा ना बाई, आम्ही तुला कुठं अडवलंय? माझ्या मुलांचे चांगले पालनपोषण या गावात होऊ शकत नाही आणि ह्या खेडेगावाच्या वातावरणात तर मुळीचच नाही. म्हणून आम्ही तिकडेच एक छोटंसं घर घेऊन कायमच्या शहरात राहणार आहोत. आणि तुलाही घ्यायचं असेल तर घे, मी काय तुला नको म्हणते का? आई बाबा काही बोलत नाही, मग तू का उगाच आगाऊपणा करतेस? स्मिता चिडून म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही तुमचा निर्णय ऐकवला तर आता माझाही निर्णय ऐका. मी सुद्धा माझा नवरा आणि मुलांसह दुसऱ्या शहरात राहायला जाणार आहे, पण इथे राहून एकटीने सर्व जबाबदाऱ्या पार पाडणं आता माझ्याकडून होणार नाही. एवढे बोलून स्मिता रागाने आपल्या खोलीत निघून गेली. मगाचपासून चाललेल्या दोघीं सुनांमधील वाद वामनराव आणि सुनीताताई शांतपणे पाहत होत्या. सुनीताताईंच्या डोळ्यातून अश्रूंना सतत ओघ सुरू होता आणि वामनराव आपलं घर तुटताना पाहून डोक्याला हात लावून बसले होते. किती कष्टाने, किती स्वप्न उराशी बाळगून त्यांनी हे घर बांधले होते. दोघांनीही ठरवले होते, निवृत्तीनंतर ते मुले, सुना आणि नातवंडांसोबत याच घरात राहतील. त्यांचे उरलेलं आयुष्य नातवंडांच्या सहवासात हसत खेळत जाईल. किती सुंदर स्वप्न होती वामनरावांची, पण होतं तेच जे विधात्याला मंजूर असतं. त्यांच्या स्वप्नांचे तुकडे करायला त्यांच्या दोन्ही सुनाच जबाबदार होत्या. मुलं तर लग्न झाल्यापासून बायकोच्या तालावर नाचायला लागली होती. बायको काय म्हणते त्यालाच ते महत्त्व द्यायचे. आईवडिलांची आता कोणालाच गरज नव्हती. दोन्ही सुना दररोज किरकोळ किरकोळ कारणावरून भांडणं काढत. आपण आपल्या सासू सासऱ्यांपुढे भांडतोय याचे त्यांना अजिबात भान नव्हते. त्यांच्या मनात त्यांचा आदर उरला नव्हता. मोठी सून पुष्पा जेव्हा तिच्या मनात येईल तेव्हा स्वयंपाकघरात जाऊन स्वतःच्या कुटुंबापुरता स्वयंपाक करायची आणि बनवलेले जेवण घेऊन स्वतःच्या खोलीत जाऊन दरवाजा बंद करून आपल्या कुटुंबासोबत जेवण करायची. आणि हेच अनुकरण धाकटी सून देखील करू लागली. दोघीही फक्त स्वतःच्याच नवऱ्यापुरतं आणि मुलांपुरता स्वयंपाक बनवायच्या आणि ताट वाढून आपापल्या खोलीत निघून जायच्या.
त्यामुळे हळूहळू सर्वांचे एकत्र बसून जेवणे करणंसुद्धा बंद झालं. मुले आपल्या बायकांसोबत आपापल्या खोलीत बसून जेवतायत. त्यानंतर जे शिल्लक राहिलेले अन्न असायचे ते दोन्ही सुना मिळून आळीपाळीने सासू सासऱ्यांसमोर ठेवायच्या. तेही एक मोठे उपकारच करत होते म्हणा. वामनरावांनी अनेक वेळा दोन्ही सुनांना जवळ बोलावून समजावण्याचा प्रयत्न केला. ते मोठ्या सुनेला म्हणाले, सुनबाई, घरातील कामे करायला जर तुम्हा दोघींना त्रास होत असेल तर काही हरकत नाही, मी कामवाली बाई ठेवतो. जेवण बनवायला एखादी स्वयंपाकीनही ठेवतो. तुम्हाला जे काही हवं असेल ते सगळं करण्यासाठी मी तयार आहे, पण तुम्ही फक्त हे घर सोडून जाऊ नका. अगं, जर मुलेच घर सोडून निघून गेली तर हे घर किती सुनं वाटेल. खूप कष्टाने मी हे उभारलं आहे, सजवलं आहे. या घराबाबत माझी किती स्वप्न होती आणि ती स्वप्न तुमच्या सर्वांशिवाय अपूर्ण राहतील. ते धाकट्या सुनेलाही म्हणाले, सुनबाई, अगं तूही ऐक ना, तुम्हाला इकडे राहायला पूर्ण स्वातंत्र्य मिळेल. तुमच्यावर कुठलीही बंदी नसेल. तुम्हा दोघींना तुमच्या मर्जीने घर चालवायचे असेल तर चालवा, माझी काहीच हरकत नाही. फक्त घर सोडून मात्र जाऊ नका. वामनरावांनी खरंच दोन्ही सुनांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांची मोठी सून म्हणाली, बाबा आता पुरे करा. आजकाल इतकं मोठं कुटुंब सांभाळतं तरी कोण? रोजचे हे वादविवाद बघून तरी असेच वाटते की प्रत्येकाने आपापले पाहिलेलेच बरे. मी निर्णय घेतला आहे आणि तो माझा आता ठाम आहे. आता काहीही झाले तरी मला इथून जायचे आहे. असे बोलून ती रागाने पाय आपटत तेथून निघून गेली. थोड्या वेळाने मोठा मुलगा विशाल थेट वामनरावांकडे आला आणि खूप नाराज होऊन म्हणाला, बाबा, घरातील वातावरण बिघडत चालले आहे आणि अशाने वातावरणात राहणे खूप कठीण झालं आहे. त्यामुळे मी एक छोटंसं घर घेतलं. कदाचित पुढच्या 7-8 दिवसातच आम्ही इथून निघून जाऊ. त्यामुळे जाण्याआधी तुम्ही घराच्या वाटणीबद्दल काही निर्णय घेतलेले बरे. मोठा मुलगा बोलत होता तेव्हा वामनराव फक्त त्याच्याकडे एकटक पाहत होते. मुलाच्या तोंडून घर सोडून जाण्याचा आणि घराच्या वाटणीचा निर्णय ऐकून वामनरावांचे मन पूर्णपणे तुटून गेलं. तेवढ्यातच मागून धाकटा मुलगा नितीन तेथे आला. मोठ्या भावाच्या निर्णयाला पाठिंबा देत म्हणाला, बाबा, मलाही असंच वाटतं की तुम्ही या घराची वाटणी करावी, जेणेकरून मला माझा हिस्सा विकून दुसरीकडे घर घेता येईल आणि आम्हाला आमचे वेगळे राहता येईल. दोन्ही मुलांचे बोलणे ऐकून सुनीताताई दोन्ही हातांनी चेहरा झाकून जोरजोरात रडू लागल्या. वामनराव एका ठाम नजरेने आपल्या मुलांकडे पाहत राहिले. आईच्या रडण्याचे दोन्ही मुलांना काहीच फरक पडत नव्हता. उलट नितीन म्हणाला, आई, हे काय, तू रडतेस? भांडण थोडीच करतोय आम्ही. अगं आम्ही तर प्रेमाने आपापला संसार करायचे बोलतोय ना. आणि हे तर एक दिवस होणारच आहे. हाच तर जगाचा नियम आहे. खरंच आता मुले एवढी समजदार झाली होती की आईबापालाही जगाचा नियम समजावून सांगू लागली. वामनरावांच्या मनात आतून एक वादळ उसळत होते. आतून एक खोल असा हलकल्लोळ माजला होता. पण सुनीताताईंसाठी त्यांनी स्वतःला सावरलं होतं. सुनीताताई एवढ्या मजबूत नव्हत्या की मुलांच्या बोलण्याने शांत राहू शकतील. म्हणूनच त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. शेवटी आईचं हृदय आहे ते, आणि ते हृदय मुलांच्या बोलण्याने सतत जखमी होत असतं. असे म्हणतात, पुरुष स्वतःला खंबीर ठेवतो, पुरुषांचे हृदय जणू दगडाचं असतं. पण आज वामनरावांचं दगडासारखं मनसुद्धा तुटून गेलं होतं. शेवटी माणूस किती वेळ स्वतःला थांबवणार? ज्या मुलांच्या सुखासाठी सुनीताताई आणि वामनरावांनी आयुष्यभर मेहनत केली होती, त्या मेहनतीला मुलांच्या नजरेत काहीच किंमत उरली नव्हती. वरून सुनीताताईंचं सततचं रडणं वामनरावांना आणखीच कमकुवत करत होतं. संपूर्ण रात्र त्या झोपत नव्हत्या आणि यशवंतरावांनाही झोप लागत नव्हती. आणि मुलांचं वागणं पाहता त्यांना कुठला अंदाजही नव्हता की ते किती मोठा निर्णय घेत आहे. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता, कारण आता त्यांचं स्वतःचं एक घर असणार होतं. ते आपापल्या घराचे मालक असणार होते. असो, संपूर्ण रात्र वामनरावांनी विचारात काढली आणि शेवटी एक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या पत्नीला बोलावले आणि तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाले, सुनीता, आता मी जे सांगणार आहे ती नीट ऐक. आता बस, खूप झालं. आपण आपल्या मुलांच्या खूप विनवण्या केल्या. आता आपली मुले आपली राहिलेली नाहीत. ते दोघेही बायकांच्या हातातली कठपुतळी झाले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला दरीत लोटण्यासारखं आहे. आपण अशा नालायक मुलांसाठी आणि त्यांच्या संसाराच्या मोहात आपले उर्वरित आयुष्य वाया घालवायचे नाही. त्यामुळे आता मी हे सर्व तुझ्यावर सोपवतोय की तुला काय करायचं आहे ते तू ठरव. तुला जे योग्य वाटेल ते कर. मी तुला काहीच बोलणार नाही. जर तू मुलांच्या आनंदासाठी या घराची वाटणी करायचे ठरवले तरी मी त्यात अडथळा आणणार नाही. हे घर आपलं स्वप्न होतं. या घराची आपल्या आठवणी जोडलेल्या आहेत. आपल्या रक्ताच्या घामाच्या मेहनतीतून हे घर उभं राहिलं आहे. आता या घराचा निर्णय तुझ्या हाती आहे. जे करशील ते विचार करून कर. तुझ्या प्रत्येक निर्णयात मी तुझ्यासोबत आहे. असे बोलून वामनरावांनी सुनीताताईंचा हात घट्ट पकडला आणि त्यांना विश्वास दिला. आपल्याला आता एक ठाम निर्णय घ्यावाच लागेल. संध्याकाळी जेव्हा मोठा मुलगा विशाल आणि नितीन ऑफिसमधून आले तेव्हा वामनरावांनी त्यांना त्यांच्या बायकांसोबत एकत्र बोलवलं.
वामनराव आणि सुनीताताई आपल्या आपल्या खुर्चीवर बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक गंभीरताची छाया स्पष्ट दिसत होती आणि सुना मात्र आनंदी होत्या, कारण त्यांना वाटत होतं आज त्यांना त्यांचा हिस्सा मिळणार आणि मग त्या आपल्या स्वतंत्र जगात वावरायला मोकळ्या होणार. खोलीत खूप शांतता पसरली होती. तेवढ्यात विशाल म्हणाला, बाबा, तुम्ही आम्हाला बोलवलं का? वामनराव म्हणाले, हो, बोलवलं आहे. तुम्हाला आमचा निर्णय ऐकवायचा होता, तेच सांगण्यासाठी तुम्हाला इकडे बोलवलं, असं म्हणत त्यांनी सुनीताताईंकडे पाहिलं. सुनीताताईंच्या चेहऱ्यावर आज एक वेगळीच दृढता होती. डोळ्यात अश्रूंचा मागमूसही नव्हता. चेहऱ्यावर एक विलक्षण आत्मविश्वास. मुले कायमचे घर सोडून जाण्याचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हतं. त्यांनी वामनरावांकडे पाहिलं आणि मग दोन्ही सुनांकडे पाहून म्हणाल्या, सासूबाई सतत आपल्याकडे पाहत असल्याचं जाणवताच पुष्पा आणि स्मिता थोड्याशा घाबरल्या. त्यांना काहीच कळत नव्हतं की सासू त्यांच्याकडे पाहून काय विचार करत आहेत. त्या दोघी एकमेकांकडे पाहून इशाऱ्याने काही विचारत होत्या, पण त्यांना काही समजत नव्हतं. पुष्पा आणि स्मिता आश्चर्याने आपल्या सासूकडे पाहत राहिल्या. पुष्पा, तुझ्या गळ्यात जी चेन आहे ती कोणी बनवली? पुष्पा म्हणाली, आणि कोण बनवणार आई? माझ्या नवऱ्यानेच बनवली आहे. तुम्ही तर एकदा लग्नातच दागिने दिले होते, त्यानंतर आमच्यासाठी कधी काही बनवले का? नाही ना? बरं, ठीक आहे. त्यानंतर सुनीताताई आपल्या धाकट्या सुनेला म्हणाल्या, स्मिता, तू सुद्धा मोठी चैन घातली आहेस, ही सुद्धा तुझ्या नवऱ्यानेच दिली असणार ना? स्मिता म्हणाली, हो आई, आणि नाहीतर काय, नवऱ्याशिवाय मला दुसरं कोण देणार आहे? हे ऐकताच सुनीताताई पुन्हा एकदा विचारात बुडून गेल्या आणि मोठ्या सुनेकडे वळून म्हणाल्या, पुष्पा, तुझी ही चैन तू मला देऊ शकशील का? हे ऐकून मोठ्या सुनेच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. ती म्हणाली, आई, हे काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला माझी चैन का देऊ? ही चैन तुम्ही मला दिली आहे का? तुम्ही परत मागत आहात तर? ही चैन तर मला माझ्या नवऱ्याने गिफ्ट केली आहे, म्हणून ती मी कोणालाच देऊ शकत नाही. मोठ्या सुनेने अगदी स्पष्टपणे नकार दिला. सुनीताताईंनी स्मिताकडे पाहिलं. खोलीत शांतताच होती. आई आता माझी चैन देखील मागतील की काय हा विचार करून धाकट्या सुनबाईचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. दोनही मुलं आश्चर्यचकित होऊन आईकडे पाहत होते आणि वामनराव शांतपणे खुर्चीवर बसून होते. सुनीताताईंनी पुन्हा एकदा स्मिताला विचारलं, स्मिता, तू मला तुझी चैन देशील का? स्मिता म्हणाली, नाही आई, अजिबात नाही. याचा प्रश्नच येत नाही. हा एकतर दागिना आहे माझ्याकडे, जो मी मोकळेपणाने वापरू शकते, आणि तोही तुम्हाला देऊ का? आणि तसेही ही चेन माझ्या नवऱ्याने खूप प्रेमाने माझ्यासाठी बनवली आहे, आणि तुम्ही ह्या वयात चेन घालून काय करणार? धाकट्या सुनेचे उत्तर ऐकून सुनीताताई उठून उभ्या राहिल्या आणि आपल्या नवऱ्यामागे जाऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या, जर तुम्ही दोघी तुमच्या नवऱ्याने दिलेली एक छोटीशी चैन देऊ शकत नाही, कारण त्यात तुमच्या नवऱ्याचं प्रेम आहे, त्याचा कष्टाचा पैसा आहे, तर मग मी माझ्या नवऱ्याने एवढ्या मेहनतीने आणि प्रेमाने उभारलेलं हे मोठं घर तुम्हाला कसं देऊ शकते? हे घरही माझ्या नवऱ्याने खूप कष्टांनी बनवलं आहे. जसे तुम्हाला ही चैन प्रिय आहे, तसंच हे घर माझ्या प्राणापेक्षा अधिक प्रिय आहे. म्हणूनच आता तुम्ही तुमचे जे काही सामान आहे ते घेऊन इथून निघा, कुठेही जा, स्वतःच्या हिमतीवर भाड्याने का होईना एक रूमचे तरी घर घेऊन दाखवा. आम्ही ना तुम्हाला भेटायला येणार, ना काही मागायला येणार आणि नाही तुमचं स्वप्नातलं घर बघायला येणार. आणि हाच आहे आमचा अंतिम निर्णय. आईचा निर्णय ऐकून विशाल आणि नितीन चकित झाले आणि दोघी सुना सासूकडे रागाने पाहू लागल्या. त्यांनी आपल्या नवऱ्यांना खुणावलं, बाबांशी जाऊन बोला. मग काय, बायकोचे गुलाम असलेले दोघेही वामनरावांकडे गेले आणि म्हणाले, बाबा, आई काय म्हणत आहे? इतक्या मोठ्या घरात तुम्ही दोघंच कसे राहणार आणि या घराचं पुढे काय होणार? असं घर तर नुसतं पडून राहील आणि आमच्याशिवाय तुमचं आहे तरी कोण? वामनराव म्हणाले, बरं झालं बाळा, तुम्हाला इतकं तरी आठवतंय की आमचं दुसरं कोणीच नाही. पण जेव्हा तुम्ही तुमच्या संसारासाठी दुसऱ्या शहरात जात होता तेव्हा मात्र हे आठवलं नाही की तुमचे आईबाबा कोणाच्या आधारावर राहतील. आईच्या निर्णयाने आता बरी तुम्हाला आमची काळजी वाटते. बाळा, मी माझ्या पत्नीच्या निर्णयाशी सहमत आहे. माझ्या पत्नीने एक निर्णय घेतला आहे तर जगातील कोणतीही ताकद तो बदलू शकणार नाही. ऐकलं ना तुम्ही तुमच्या आईने काय म्हटलं ते? तुमचे सामान उचला आणि निघा इथून. आणि तसेही आता आम्हालाही तुमची गरज नाही. तुमच्यासोबत राहून आम्ही एकटेच होतो, दुःखी होतो. मग त्यापेक्षा तुमच्याशिवाय राहून आम्ही एकटे असलो तरी समाधानी राहू. आता आमचे आयुष्य आम्हाला आमच्या मर्जीने जगायचे आहे. अरे, हीच या जगातील रीत आहे. जसं तुम्हाला तुमचं आयुष्य, तुमचा संसार तुमच्या बायकांसोबत जगण्याचा हक्क आहे, तसाच हक्क माझ्या पत्नीला सुद्धा आहे. आता तुम्ही आमची काळजी करू नका. आम्ही इथं एकटे अजिबात राहणार नाही. जगात असे हजारो आईवडील असतील जे आमच्यासारखे दुर्दैवी आहेत, ज्यांची तुमच्यासारखी नालायक अपत्य आहेत. आम्ही अशा लोकांना शोधून काढू, इथे आमच्या घरात घेऊन येऊ आणि सगळे मिळून एकत्र राहू. कारण आपल्या लोकांपेक्षा परकेच कधीकधी आपले वाटतात. रक्ताच्या नात्यांपेक्षा मैत्रीचं नातं खूप वेळा उपयोगी पडतं. शेवटी मी एवढं मोठं घर बांधलंय तर त्याचा काहीतरी चांगल्या कामासाठी उपयोग झाला पाहिजे, जेणेकरून वर गेल्यावर मला पश्चात्ताप होणार नाही. वामनरावांचे हे कठोर शब्द ऐकून दोन्ही मुलं आणि त्यांच्या बायकांनी मान खाली घातली. वामनराव मात्र आपल्या पत्नीचा हात हातात घेऊन पूर्ण आत्मविश्वासाने उभे राहतात आणि अशा लोकांच्या शोधात निघतात जे स्वतःच्या मुलांसोबत राहूनही एकटे आहेत, बंद खोलीत उरलेले दिवस काढत आहेत. काही महिन्यात त्यांना असे 8-10 वृद्ध दाम्पत्य सापडतात आणि मग वामनरावांच्या घरात एक नवचैतन्य निर्माण होतं.
घरात पुन्हा एकदा गडबड गोंधळ सुरू होतो. बायका जरी म्हाताऱ्या असली तरी मधुर गीतं म्हणायच्या, एकत्र स्वयंपाक करायच्या, सगळे मिळून जेवायचे, भजन कीर्तन करायचे, एकत्र फेरफटका मारायला जायचे. ते अनोळखी लोक आता एकमेकांचे मित्र झाले होते, एकमेकांची काळजी घेत होते. घरातलं वातावरण इतकं प्रसन्न झालं होतं की मुलांमुळे झालेल्या दुःखाची आठवणही आता मनाच्या एका कोपऱ्यात दडून बसली होती. आता सगळे ते पीडित वृद्ध वामनराव आणि सुनीताताईंसोबत आपापले आयुष्य आनंदात आणि समाधानात जगू लागले होते. प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कथा. या कथेबद्दल तुमचं मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.